कसा असेल फेब्रुवारी महिना मीन राशीच्या लोकांसाठी? फेब्रुवारी महिन्यात मीन राशीच्या लोकांसोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही? मित्रांनो, तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मीन राशीचे फेब्रुवारी 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य. फेब्रुवारी महिन्यात मीन राशीच्या लोकांसोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी नाही होणार, काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू कॅलेंडरनुसार काही दिवसातच फेब्रुवारी महिना सुरू होणार आहे. हा नवीन महिना मीन राशीसाठी नेमका कसा असेल, मीन राशीचं करिअर, शिक्षण, लव्ह लाईफ आणि आरोग्याच्या दृष्टीने नवीन महिना मीन राशीसाठी लाभदायी आहे की नाही हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला प्रेमासाठी अधिक वेळ द्यावा लागेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी दिवसातून एकदा तरी बोललं पाहिजे. जे लोक प्रवास करत आहेत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी फोनवर बोललं पाहिजे. कोणतीही संकोच न करता तुमच्या भावना व्यक्त करा. रोमांसचं गणित या महिन्यात चमकदार आहे. काही लोक जुन्या नातेसंबंधात परत जाऊ शकतात, परंतु सध्याच्या कनेक्शनमध्ये तडजोड होणार नाही याची काळजी घ्या. नोकरीत तुमची योग्यता सिद्ध करण्यासाठी चांगली संधी मिळेल. पगारवाढ किंवा बढती मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. क्लायंट मीटिंग दरम्यान सावधगिरी बाळगा. भविष्यात गंभीर परिणाम होऊ शकतील अशी आश्वासनं देऊ नका. या महिन्यात तुम्हाला धीर धरण्याचा सल्ला दिला जातो. वरिष्ठ आणि बॉस यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवा. काही लोक बाहेरगावी जाण्यासाठी परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. महिन्याच्या सुरुवातीला व्यावसायिक नवीन प्रकल्पावर आत्मविश्वासाने काम करू शकतात. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की आर्थिक योजना अपेक्षेप्रमाणे काम करत नाही तेव्हा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. गुंतवणूक करणं हा एक चांगला निर्णय आहे, परंतु रिअल इस्टेटपासून तुम्ही दूर राहावे, कारण ही योग्य वेळ नाही. वृद्ध लोक मुलांमध्ये पैसे विभागण्याचा विचार करू शकतात. महिन्याच्या शेवटचे दिवस दान धर्मासाठी चांगले असतील. व्यावसायिकांना नवीन डील करण्याची संधी दिसेल आणि यामुळे पैशाचा ओघ देखील वाढू शकतो. आरोग्याशी संबंधित समस्याकडे दुर्लक्ष करू नका. काही ज्येष्ठ लोक सांधेदुखीची तक्रार करू शकतात. काही लोकांना आरोग्याशी संबंधित समस्या असू शकतात ज्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागेल. तर मित्रांनो, हे होते मीन राशीचे फेब्रुवारी 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.